आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One news vartman.
वैभवदादांचे मोठ्या धडाक्यात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. सांगली जिल्हा तालुका khanapur विटानगरीचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट श्री वैभवदादा सदाशिव पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केल्याने विटानगरीसह संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांच्या चाहत्यांमध्ये एक जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. तसेच त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस एक नवीन दिशा देणारा प्रवेश ठरणार आहे. काही महिन्यांच्या अवकाश स्थायी संस्थानांच्या निवडणुका लागणार असून या प्रवेशामुळे होणाऱ्या संस्थानिक निवडणुकांमध्ये त्यांना बळ मिळणार आहे. देशांचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी, केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित शहा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन कार्याध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण व उच्च तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील, शिराळा विधानसभेचे आमदार श्री सत्यजित देशमुख, सांगली जिल्हाध्यक्ष श्री सम्राट बाबा महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथील भारतीय जनता पार्टी प्रवेश कार्यालयात श्री वैभवदादा सदाशिवराव पाटील यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश केल्यामुळे त्यांच्या विरोधकांमध्ये आता धडकीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.